खरं तर आज एस आर ए च्या विरोधात अ, pimpri ते pune असा हा महाविराट मोर्चा निघतोय. नेमकं काय मागणी असणार आहे, काय सांगाल?
pimpri चिंचवड शहरातील झोपडपट्टीवासियांसाठी निशुल्क सदनिका मिळाव्यात या प्रलंबित मागण्यासाठी आज बहुजन विकास आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते पुण्याचं एसआरए ऑफिस वर एक भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे, ज्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या पत्नी अंजली आंबेडकर या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत. या संदर्भात काही समस्याग्रस्त लोकांच्या समस्या ऐकण्यासाठी आपण त्यांच्याशी संवाद करूया. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने pimpri चिंचवडमधल्या झोपडपट्टीवासियांसाठी निःशुल्क सदनिकाच्या मागणीसाठी वंचित आघाडीच्या वतीने आज एक भव्य मोर्चा pune येथील आंबेडकर चौकापासून पुण्यात जाणार आहे. त्या संदर्भात काही समस्याग्रस्त लोकांना आपण आज त्यांच्या समस्या विचारू. नमस्कार.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मी राहुल साहेबराव इनकर, वंचित बहुजन आघाडी माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचा pune जिल्हा अध्यक्ष. आज वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये व एस आर एचा जो भोंगळ कारभार इथं चालू आहे, जेणेकरून सर्वसामान्यांची घरं डावलून प्रस्थापितांना घरं देण्याचं जे काम इथलं जे सरकार आणि इथले जे एस आर एचे लोक करतायत त्या संदर्भात संदर्भात आज एस आर एच्या ऑफिसवर आदरणीय बहुजन हृदय सम्राट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर व तसेच राज्याचे सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वात आज मोर्चा आयोजन केलेला आहे. pimpri चिंचवड आंबेडकर पुतळा ते एस आर ए ऑफिस इथं हा मोर्चा मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने होणार आहे व बरेच पदाधिकारी व जे सर्वसामान्य पब्लिक यामध्ये गुंफडल्या गेलेली व ज्यांच्यावर अन्याय झालाय अशी सर्व जनता यामध्ये सामील होणार आहे. तरी मी सर्वांना एवढीच विनंती करीन की एस आर एच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्यावर जो होणारा अन्याय आहे तो सहन करणार आहे, एवढीच मी सर्वांना विनंती करतो व घोषणा करतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आपल्या मागण्या कधीपासून आहेत, यासाठी कुठे कुठे पाठपुरावा केला होता, आतापर्यंत त्याला म्हणजे कसा रिस्पॉन्स मिळाला इथल्या स्थानिक नेत्यांचा?
एस आर एचा जो pimpri चिंचवडमध्ये विळखा पडलेला आहे, हा बिल्डर धार्जिणे, याच्यामध्ये नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री पार दिल्लीपर्यंत यांचे लागेबांधे आहेत आणि फक्त झोपडपट्ट्यांची चांगली जागा आता पाहता त्यांना दिसते आहे. ह्या झोपडपट्ट्या ज्या विस्तारित आहेत त्या फक्त उभ्या करायच्या त्यांना.
मी शारदा राजू बनसोडे, pimpri चिंचवड शहर शहर अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. आज एसआरए प्रकल्पावर जे एसआरए वर आम्ही जो धडक मोर्चा काढलेला आहे, बाळासाहेब आंबेडकरांचा आमच्या pimpri चिंचवड शहरात विश्वास दाखवलाय. बाळासाहेबांचा पहिले मनापासून मी स्वागत करते. आमचं म्हणणं एकच आहे, एसआरए ला आमचा काही विरोध नव्हता. एसआरए ला विरोध कधी केला? ज्यावेळेस हे बिल्डर लॉबी पुढे आली. बिल्डर कशाला आलेत की स्वतःची खळगी भरण्यासाठी बिल्डर लॉबीला पुढे केलेलं आहे. तर आमचं एकच म्हणणं आहे, जर तुम्हाला जर चांगलीच घरं द्यायची तर आम्हाला आमचे घरं स्वतःचे घोषित करावा आणि आम्हाला सातबारे घोषित करून द्यावी, ही आम्ही वंचित बहुजन आघाडीकडे विनंती केलेली आहे.
आज मोर्चासाठी तुमचे नेते येणार आहेत का? त्यांना याआधी तुम्ही फॉलोअप घेतला होता का?
हो, घेतलंय ना. साहेबांचा फॉलोअप आहे ना माझा, जवळजवळ पाच सहा महिन्यापासून फॉलोअप आहे. साहेबांकडे आमचे सगळे डॉक्युमेंट्स गेलेले, म्हणून तर साहेबांनी डिसिजन घेतलंय ना. जिथे अन्याय चालला म्हणून तर साहेब उठले उतरलेले आहेत. मला सांगा, इतर पक्ष कोण आले का? आज वंचित बहुजन आघाडीने लीड घेतलेली आहे आणि आज वंचित बहुजन आघाडीवर खूप आमचा विश्वास आहे pimpri चिंचवड शहराचा, म्हणून साहेबांनी विश्वास दाखवलाय आमच्यावर.
आता अजून मोर्चाला सुरुवात व्हायचीच आहे, तरी बऱ्यापैकी रिस्पॉन्स आहे.
हो. हो.
साधारण दोन तासापर्यंत मोर्चा पुण्यात पोहोचेल अशी अपेक्षा करू आपण.
हो.
एकंदरीत तुमचा मोर्चाचा आत्ताचा प्रतिसाद बघता तुम्हाला वाटतं की तुमच्या मागण्याला यश मिळेल?
यश म्हणजे आज बाळासाहेब आंबेडकर बाळासाहेब आंबेडकर स्वतः उतरलेले आहेत. आज आम्हाला इथंच उत्तर मिळालेलं आहे आणि हे माझे बहुसंख्य महिला वर्ग, माझे भाऊ वर्ग आलेले आहेत, तिथं आम्हाला इथंच उत्तर की आम्ही आज सक्सेस झालेलो आहे.
हे राहू दे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. ज्या गोष्टीसाठी आज समाज एकत्र झाला आहे, गोरगरिबांना घरं भेटणार आहेत का नाही हे प्रश्न उभा राहिला आहे. जे लोक वरच्या लेवलला आहेत त्यांना घरं लगेच भेटतात, पण गोरगरिबांचं काय? हे एस आर ए बद्दल जे भोंगळा कारभार चाललाय हे व्यवस्थित झाला पाहिजे, ही समाजाची इच्छा आहे. जे साहेब आमच्या पाठीशी आहेत, साहेबांसाठी आम्ही कायम पाठीशी आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम. सुजातकर साहेब, आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो. साहेबांसाठी काय पण.
एस आर ए च्या विरोधात pimpri ते pune असा हा महाविराट मोर्चा निघतोय. नेमकं काय मागणी असणार आहे, काय सांगाल?
एस आर एच्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या अनेक मागण्या पूर्वीपासून आहेत. एस आर ए ऍक्ट येत असतानाच आमची पहिली मागणी जी होती ती मुळामध्ये पाचशे स्क्वेअर फूटचं घर प्रत्येकाला द्यावं, ज्याच्यातनं एक सन्मानपूर्ण आयुष्य जगणं प्रत्येक नागरिकाला शक्य होईल, ही आमची तेव्हापासूनची मागणी होती, जी अद्यापही आहे. आता नव्याने ज्या मागण्यांची भर पडलेली आहे त्याच्यामध्ये जिथे जिथे लोकांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये ठेवलेलं आहे, तिथे तिथे त्यांच्या सगळ्यांना जी घरं दिलेली आहेत त्याची अवस्था चांगली असली पाहिजे, त्याचा मेंटेनन्स हा एस आर ए तर्फे बिल्डरकडनं केला जातोय की नाही याचं मॉनिटरिंग झालं पाहिजे. जी लोकं ट्रान्झिट कॅम्पमधली नाहीत त्यांना बिल्डर आश्वासन देतो की आम्ही भाडं देऊ, पण पहिले पाच सहा महिने भाडं दिल्यानंतर भाडं थकवलं जातं, ते भाडं नियमित मिळालं पाहिजे. आणि जी लोकं अपात्र यादीमध्ये आहेत, अनेक्शरमध्ये आहेत, त्या अनेक्शरमध्ये असलेल्या लोकांना सुद्धा मधल्या काळामध्ये भाडं मिळालं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या एस आर एच्या बिल्डिंगची कामं रखडलेली आहेत तिथे कुठेतरी सोसायट्यांमध्ये बिल्डरनी आपली माणसं घुसवली आहेत, त्यामुळे बिल्डरही बदलला जात नाही आणि दहा दहा बारा बारा वर्ष कामं रखडली आहेत. याच्यावरती एस आरचे नियंत्रण असलं पाहिजे, या प्रमुख मागण्या.
अ, खरं तर एस आर मधील काही नागरिकांचा आरोप आहे की अ, जे जागा आम्ही तीस तीस वर्ष त्या ठिकाणी राहतोय, अ, जबरदस्तीपणे आमची जागा बळकवण्यात आली आणि अ, बिल्डरला जे आहे ते अर्धी जागा देण्यात आली आहे.
हे अनेक ठिकाणी खरं आहे आणि त्यावेळेला लोकांचं पुरेसं प्रबोधन नसल्यामुळे काही वेळेला लोकांना त्याचा मोह पडला, पण त्याच्यामध्ये आपली किती फसवणूक झाली हे खरं त्यांच्या लक्षात येत नाहीये. पण ज्या जागी लोक तीस तीस चाळीस चाळीस पन्नास वर्ष राहत आहेत ती जागा खरं म्हणजे सामुदायिकरित्या तिथे राहणाऱ्या वस्तीतल्या नागरिकांच्याच मालकीची झाली पाहिजे, असं वंचित बहुजन आघाडीचं मत आहे.
त्या बिल्डरांवरती काय कारवाई झाली पाहिजे?
यशवंतनगर झोपडपट्टीचा
बिल्डरांवरती दंडात्मक कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना ब्लॅकलिस्ट पण केलं गेलं पाहिजे.
मॅडम, यशवंतनगर झोपडपट्टीचं पुनर्वसन उद्यमनगर या ठिकाणी झालं. त्या ठिकाणी चावी वाटपाचा पण कार्यक्रम झाला. त्या ठिकाणी एकही अधिकारी एस आर एचा नव्हता, ना प्रशासकीय अधिकारी नव्हता.
ताई, ताई मागे या ना, काही गरज नाहीये.
जे होते ते फक्त विद्यमान नगरसेवक आणि त्यांचे कार्यकर्ते. याच्याविषयी काय सांगाल?
मला असं वाटतं की आता व्यक्तिगत स्कीमवरती मी बोलणार नाही, कारण तशी जर यादी करायला गेली तर त्याची खूप मोठी होईल आणि त्याचा सविस्तर आढावा आजच्या भाषणांमध्ये घेतला जाईल.